निजामपुर पोलीस स्टेशनच्या पथकाने घाणेगाव परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या इसमावर तात्काळ कारवाई करत कायदा सुव्यवस्था अबाधित राखली आहे. गावात तलवार, चाकू व लाठ्याकाठ्यांसह फिरून शांतता भंग केल्याची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी रवाना झाले. जिल्ह्यात निवडणुका सुरू असल्याने व प्रतिबंधात्मक आदेश लागू असताना ही कारवाई महत्त्वाची ठरली. पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून घातक शस्त्रे जप्त केली. या प्रकरणी भारतीय हत्यार अधिनियम व मुंबई पोलीस अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्वरित व ठोस कारवाईमुळे गावकऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झाला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली निजामपुर पोलिसांनी दाखवलेली तत्परता व शिस्त प्रशंसनीय आहे ठरत आहे. महाराष्ट्र पोलिसांचा धाक व विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. देवपुर पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने घरफोडीचा गुन्हा अवघ्या तीन दिवसात उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. प्रभातनगर परिसरातील बंद घर फोडून सुमारे बत्तीस हजार रुपयांचा ऐवज चोरीस गेल्याची तक्रार दाखल झाली होती. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. गुन्हा दाखल होताच देवपुर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. घटनास्थळाची पाहणी करून तांत्रिक तपास व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यात आला. अखेर तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. चोरीस गेलेल्या फ्रीज, वॉशिंग मशीन, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, मिक्सर व गॅस सिलेंडर असा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कामगिरी पार पडली. देवपुर पोलिसांच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
देवपुर पोलीस ठाणे येथे दिनांक आठ आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. फिर्यादी श्रीकांत मुरलीधर बोरकर यांनी तक्रार दिलेली होती. त्या अनुषंगाने त्यांच्या घरफोडी घरफोडीतून ज्या वस्तू चोरी चोरी गेलेल्या होत्या, जसे की एल जी कंपनीचे फ्रीज, एल जी कंपनीचं वॉशिंग मशीन, डब, एक मिक्सरचा संपूर्ण सेट आहे आणि एक एच पी गॅस सिलेंडर आहे आणि एक लोखंडी वजन काटा आहे. या सगळ्या वस्तू ज्या आरोपींनी चोरून नेल्या होत्या त्या आरोपींचा शोध माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे साहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपाय साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही शोध पथकाला योग्य त्या सूचना दिल्या. त्यानुसार C C T V footage व इतर सोर्स यांच्या मार्फतीने सदरचे सगळ्या वस्तू या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत आणि या घरफोडीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. अरबाज उर्फ माया शेख, नंतर फरदीन खान उर्फ रती फिरोज खान, त्यानंतर उबेद अली उर्फ गोल्या अशरफ अली, हे सगळे राहणारे विटाभट्टी परिसरातले आहेत. या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं डिटेक्ट घरफोडी डिटेक्ट करण्यात आलेली आहे. तरी याद्वारे मी नागरिकांना आवाहन करतो की सगळं ना सर्व नागरिकांनी प्रत्येक घराला सेफ्टी डोअर लावा, बाहेर मोठा लाईट ठेवा. बाहेर गावी जात असाल तर शेजारच्यांना कळवून जा, पोलिसांना कळवलं तर अधिक चांगलं. धन्यवाद.